चॉकलेट हवंय रे?
नको. खाते तू?
हो पण.
वाट्या ना, वाटी मध काढून ठेवतो. हा, मध काढून ठेवता ना.
काय मग?
मध अरे वाट्यान तर.
त्यांना टावेल सुद्धा घेत नाही, जेवण नाही रे बाबा. हॅलो.
चांगला आहे पण खायला. मध आहे मध. त्याला बोलते पिटिया. त्या लाकडातून काढलाय समोरच्या. लाकूड पण दाखवतो. ह्या लाकडातून काढलाय, पोया बोलतात त्याला कोकणात. मधमाशा असतात, मधमाशा लाकडामध्ये बनवते बघा. पोया पोया प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलतात त्याला. आम्ही याच्यामध्ये मध आहे बघा, मध. हाताने पिळला ना वाटीमध्ये काढणार आहे मी. हे बघा, मध आहे मध. मध काढणार आहे का वाटीमध्ये आता? हे बघा ना, काढायला काढायला वाट्यावर मध काढ. हाय थोडा त्याच्यामध्ये. नाही नाही, काढून ठेवतोय.
ते पाठवलं ते ना.
काढून ठेवला.
तुम्हाला तुझ्याला पाठव. हडक्या नाही भेटला मग तुझं काढायचं तर म्हणून देतो मी तुला.
ते पिटिया पिटियाच आहे बघताना मध आहे.
हडक्या तेव्हा भरपूर भेटलं ना.
तो आंबटवाला आंबटवाला ना.
हा, त्याच्यात गेला ना भागतो. हडक्या भरपूर होता.
मध मध आहे.
मध घे, ठेव ठेवला, ठेव पिरून बा औषधांनी बाकी 50 ग्राम तरी झालं तरी बा औषधं येतील ती देवाधर्मा पण येतील ती.
काढून ठेवते मध.
मग
हा आंबट आहे पेटी.
पण आतमध्ये क्लिअर होत होता इथं.
हा जास्त आहे मध.
बघ घातलं बघ.
मध काढून ठेवतो आणि हा साईडला खायला होईल मग. कुठ
मग तू मोह बसला होता आमच्या घरी आहे
जुनं लाकूड होते.
अरे लय पोया होता ह्या पोया तेवढा पोया त्यात काय
संगीत ना
काय जुना बनवतो तुला तो का बनवतो
मध गाळावं लागेल का? चांगलं आहे पण
मग चांगले आहे.
पूर्ण काढतो त्याला. इथे पिटी आहे, पिटियाला पिटिया बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात त्याला? लाकडातून काढलं. हे बघा, याच्यामध्ये पण मध आहे. मध मी याच्यामध्ये काढतो पहिल्यामध्ये.
कोण कोण आहे?
नाही, व्हिडिओ आहे तो,
कोण अश्विनी आहे ते
व्हिडिओ करतोय.
किती आहे?
हाय, खूप आहे मध.
ते तू सांगतो काय तरी 50 मिळेल, 50 मिल तरी 50 मिल पैसे किती आले ते आणि महाग ते तू पण खा मग मेन
आणि एवढं बाकी आहे.
खाली बाली
पिटिया पण असतो ना, आहे हडक्या नाही आहे.
हडके नाही ते नाही ते उतरकं फोडला अगोदर ना.
मध सांडला खाली ताटलीवरती,
ताटले तर काय होता तू
पूर्ण मध निघतोय.
दुसरं काय बघत तुला दुसरं एक हाय
हा राहील का मध?
बाहेर जरा हा भाऊ तू खाऊन टाका
किती आहे बघूया मला कसं आपण
हलाव.
काय रे या?
ते पोह्या होता काढलं लाकडातून.
खाऊन टाका.
हा हा तर बरं
नाही बोल.
हां,
बरं झालं. आता किती दिवस राहणार रे?
काय रे?
जाणार उद्या, झालं आजचा दिवस.
होय.
हां, सोडायला आलेलो.
का हो बरेच ना.
होय होय. हा बरं आहे बरं आहे. तुम्ही बरे आहेत ना?
गेलं पाहुणं गेलं.
हो.
जातात ना ते रिक्षा अजून आले नाही. तर मग ह्या घेऊन ह्या पाठी लागलाय त्यांचे.
हा म्हणून ह्याचा बापूस पण आणला ना.
नाही, आम्ही दोघाच.
हा तर राहतो ना या.
नाही खर्च जायचं म्हणतोय मुंबई.
हम्म.
होय. तर म्हटलं बघूया मग.
ते पोटे नसेल का आतमध्ये? आता लाकडात असेल. हा काय आहे?
अरे
आहे त्याच्यामध्ये.
हा हा बघतो भैया भैया म्हटलं तुला परवा भैया म्हटलं तर हा बघ सांगितलं जिलेबीवाला म्हटलं ना तर कार्ड तर आलं ना ते गेलो होतो त्याच्याकडे मला बोलवलं होतं त्याने. गुप्ता
बाटली बॉटलमध्ये ठेव भरून.
बघ ठेवता ठेवलं तर खा.
छान आहे पण आंबट आंबट लागतोय.
आमटे तू तो आमच्या का खराब नाही ते.
आमच्या आमच्या त्याच्यात काय तो चांगला असतो तो, त्या दिवशीच चांगला आहे.
नको नको.
काय येणार तू आयुर्वेदिक आहे हे तू सामान्य वाटतो तुला या या- या.
तर लाकडात बसतील का माशा?
ही मधून आहे म्हणजे अगदी मधून आहे. ते तुपून टाक सगळं नाही त्यात नका.
मग चांगला भेटला पण तो गाळावा लागेल.
कसं करा
खाताय
मग ते मिळावर ठेवू का?
तर मटकात ठेवायचा का माशा?
नाही कुठं हडक्या कुठं आहे त्यामुळे बघीन मग काय केली त्या काढतो मग. मेन टाकून घेते काय तिथे माझ्या कामाची.
हे खायचं का?
हां खाऊन टाक.
छान गोड लागतंय, पूर्ण मध आहे याच्यामध्ये. मधाचा पोळा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात माहिती आहे? आणि पोहे बोलतात. लाकडामध्ये भेटतं, लाकडामध्ये ओढलं होतं, जंगलातून आणलं होतं, त्यातून काढलं आहे. थोडं लाकूड असं कचरा असतो म्हणजे लाकडाचा, पण खायला छान लागतंय. कोणत्या गावातून बघताय नक्की कळवा. पिटिया कोणी खाल्लंय का असं कधी? मधच मध. मासा पण त्याच्यामध्ये मला दाखवतो मासा. लाकडातून काढलं ना, लाकूड फोडलं त्याच्यामधून काढलंय. हे बघा त्याच्यामध्ये होतं, हे लाकूड आहे. त्यात माशा आहेत आतमध्ये, दिसतंय का? माशा परत आम्ही मटक्यामध्ये ठेवणार होतो, पण ते पोळ्या बोलतो ते नाही आहे. पूर्ण लाकडामध्ये माशा दिसत आहेत. मधमाशाच्या माट्या ऑलरेडी मोठ्या असतात थोड्याशा त्या प्रमाणात, पण ते छोट्या माशा आहेत. दुसरा पण काढलं होतं बऱ्याच दिवसापूर्वी, ते लाकूड इथे ठेवलं आहे, पण त्यातून माशा गेल्यात आता. गावी कोकणातल्या घरी कुणाला पाहिजे का मध? एवढाच भेटलाय फक्त. हे खायला छान असतं, आंबट गोड लागतं बघा. का ते मासे आहेत त्याच्यामध्ये,
जास्त राहत नाही. खायचं असलं ठेवू जरासं. तू खा, पहिला खा.
ठेवलं त्याच्यामध्ये.
मध्ये घालायला लागणार आहे.
नको राहू दे असंच, थोडंसं खातोय मी त्यातलं.
नाही का नाही काय?
खातोय ते, राहू दे अक्षून. सेमच आहे ना, तसं आहे ना.
तसाच पोया कसं.
त्या दिवशी कुठून काढलं होतं त्या लाकडातून? ते कुठून आणलेला?
ते ते संदीपच्या त्या पाठीतला फणसा तोडला त्या कापसांनी.
त्यातून आणला.
एक तिथे काढून खाल्ला आम्ही.
काय रे खाता?
धर.
पोया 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 लाकडातून तिथे काढलेलं भावाने.
एक नाकडं पडला नक्षीन बरोबर. मिशी लावू नको, मिशी
खय काढलेला?
तिथे
ते संदीपचा फणस तोडला त्या, त्यातली ही नाकडं मी आम्ही आणलेली ना, ते दक्षिण एकदा एक फोडून काढला एक नाकडातला आणि या होता एक ठेवलेला.
हम्म हम्म. हा. ह्यात होता.
आणि तिथे खाल्ला नाही पण त्या दिवशी संदीप त्यांचा फणसात.
मडक्यात माशा ठेवायला पाहिजे होता, पण हे होईल ना.
ह्या ठेवायचंच आणलेला त्या मडकायचा.
कोण तिकडे गेली लाल साडीवाल्यांची?
सुरेख काही गेला तू मोठे इकडे
मोठे म्हटलं हलत कधी नेतय, म्हटलं बघूया.
हे टाकायचं की ठेवायचं? अरे आहे ना याच्यात, याच्यात आहे ना
खावा. तर मला माहिती, तुम्ही खाता.
माशा आहेत ते, बोलून मडका ठेवू नको म्हणून.
नको
काय नेतय?
हा
नको नको म्हणाल ना.
काय ते नको बोललो.
काय नेतय?